नमस्कार, डेली होम कुकिंग फूड मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गुळपोळी. गुळपोळी बनवण्यासाठी हे सर्व साहित्य आम्ही या ठिकाणी घेतलं आहे. सुरुवातीला आपण बेसन आणि खसखस भाजून घेऊया. या ठिकाणी आम्ही पॅन गॅसवरती तापत ठेवला आहे. खसखस एक चमचा भाजून घेत आहोत, आपण पाहू शकता. खसखस जी आहे ती आपल्याला एकदम जास्त अशी भाजायची नाही आहे, थोडीशी हलकी अशी भाजायची आहे.
दाखव.
खसखस ही बघा थोडीशी भाजून घ्यायची. ही पहा, याच पॅनमध्ये आपल्याला एक वाटी बेसन हे सुद्धा चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. हे बेसनाचं पीठ आपण कोरडं असं भाजून घ्यायचं. बेसनाचं पीठ पॅनमध्ये चांगल्या प्रकारे भाजून झालेलं आहे. बेसनाचं सर्व पीठ आम्ही या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. हे जे तीळ आहेत ना, हे तीळ आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये लावून घेऊया. आपण पाहू शकता तीळ चांगल्या प्रकारे मिक्सरला लावून घेतलेले आहेत.
आता
यामध्ये आपल्याला एक बाउल शेंगदाण्याचं कूट आपण या मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि पुन्हा मिक्सरला लावून आणायचं. आपण पाहू शकता तीळ आणि शेंगदाण्याचं कूट मिक्सरला लावल्यानंतर आपण ह्या परातीमध्ये काढून घेऊया. सर्व कूट परातीत काढून घेतलेले आहेत आणि त्याच बाउलमध्ये, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजलेली खसखस आणि बेसन
आणि ही वेलची आहे.
आणि ही पहा, ही वेलची आणि जायफळ एकत्र करून मिक्सरला लावून आणायचं आहे. ही पहा, भाजलेली खसखस आणि बेसन यांची ही पावडर हे मिक्सरला लावलेल्या या पिठामध्ये आम्ही मिक्स करत आहोत, आपण पाहू शकता. आणि हे चवीनुसार मीठ सुद्धा आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे.
आणि हे
ह्या दोन वाट्यांमधील किसलेला गूळ घ्यायचा आहे. हा किसलेला गूळ आणि परत ही दुसरी वाटी किसलेला गूळ आहे, हा सुद्धा यामध्ये मिक्स करायचा आहे.
पण आधी.
म्हणजे गूळ पोळी बनवण्यासाठी सुरुवातीला आम्ही दीड कपच गूळ या ठिकाणी वापरत आहोत. आपल्याला ही सोपी पद्धत नक्की आवडेल. सगळं मिक्स करून झालं आहे. हे मिश्रण आपण मिक्सरमध्ये लावून घ्यायचं. हे पहा, सर्व मिश्रण आम्ही मिक्सरला लावून घेतलेलं आहे. म्हणजे या मिश्रणापासून गुळपोळी बनवत असताना पोळीमध्ये गुळाचे खडे येऊ नये म्हणून आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. चला, सर्व मिश्रण आम्ही मिक्सरला लावून घेतलेलं आहे. हे पहा किती बारीक असं झालेलं आहे, पाहू शकता आपण. सुद्धा आपण मगाच्याच मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे मिश्रण एक काम करूया, या बाउलमध्ये काढून घेऊया. सर्व मिश्रण आम्ही या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. या परातीमध्ये आपण गव्हाचं पीठ चाळून घेऊया.
आणि यामध्ये आपल्याला 2 चमचे मैदा टाकायचा आहे. चला, 2 चमचे बेसन घेतलेलं आहे. सर्व मिश्रण चाळून घ्यायचं आहे आणि सर्व मिश्रण चाळताना आपोआपच मिक्स होईल चांगल्या प्रकारे. बघा, परातीमध्ये छान असं पीठ चाळलेलं आम्ही घेतलेलं आहे. हे जे पीठ चाळलेलं आहे, हे चाळलेल्या पिठामध्ये आपल्याला हे आम्ही तूप गरम करून ह्या भांड्यामध्ये घेतलं आहे. 2 चमचे हे तूप मोहन म्हणून या पिठामध्ये मिक्स करत आहोत. चवीनुसार मीठ आपण यामध्ये टाकायचं आहे. या पिठामध्ये हे सगळं मोहन पिठाला लावून घेऊया. सर्व पिठाला मोहन लावून झालेलं आहे. थोडं पाणी टाकायचं, आपण हे पीठ मळून घ्यायचं. घट्ट असं पीठ जरा मळून घेतलं तर आपले गुळपोळ्या सुद्धा खूप सुंदर बनतील. आणि अशा प्रकारे सर्व पीठ आम्ही मळून घेतलेलं आहे. किती मऊसूद झालं आहे. 5 मिनिटासाठी पीठ आम्ही हे ठेवलं होतं. 5 मिनिटं झाल्यानंतर आम्ही हे पीठ मळायला घेतलेलं आहे आणि मग नंतर गोळे करून घेतलेले आहे. गुळपोळीचं हे पुरण असंच घ्यायचं आहे आणि मग आपण गव्हाच्या पिठामध्ये हे पुरण वापरून गुळपोळी बनवायची आहे. हे पिठाचे गोळे तर आपले करून झाले आहेत. आपण हे सुकच गोळ्या म्हणजे सुकच पुरण वापरायचं आहे गुळपोळी बनवण्यासाठी. एक पिठाचा गोळा आम्ही या ठिकाणी करून चांगला असा पीठ लावून घेतला आहे, त्याची वाटी करून घेतली आहे. त्यामध्ये आम्ही हे पुरण भरत आहोत. हे पुरण आहे पिठाच्या गोळ्यामध्ये आपल्याला भरायचं आहे. गॅसवरती आम्ही इथे तवा तापत ठेवलेला आहे, जेणेकरून आपली ही गुळपोळी जी तयार झाली आहे ना ती आपल्याला या तव्यावरती टाकायची आहे. चला, गुळपोळी आम्ही या तव्यावरती टाकलेली आहे, चांगल्या प्रकारे म्हणजे शेकायची आहे. ही पोळी या ठिकाणी जोपर्यंत शेकत आहोत तोपर्यंत आपण एक काम करूया, ही परतून घेऊया जरा आणि दुसऱ्या बाजूने पण ही शेकून घेऊया. आणि तोपर्यंत आपण ह्या दुसऱ्या पिठाच्या वाटीमध्ये आपल्याला पुरण भरून घ्यायचं आहे.
म्हणजे गुळपोळी बनवण्यासाठी जे आपण पुरण बनवलं ना काही वेळापूर्वी, तेच पुरण आपल्याला या पिठामध्ये भरून घ्यायचं आहे आणि गुळपोळी बनवायची आहे. चला हे बघा, तो पिठाचा गोळा बनवेपर्यंत ही गुळपोळी तयार झाली. कपड्याच्या साहाय्याने ही शेकून घ्यायची. अशा प्रकारे गुळपोळी शेकून घ्यायची. तर तूप तेल लावायचं आहे. आपण गुळपोळी तयार झाली आहे. आपण या ताटामध्ये काढून घेऊया. वाव, बघा मी जवळून दाखवतो. बघा किती सुंदर सुरेख ही गुळपोळी तयार झालेली आहे. दुसऱ्या पिठाच्या गोळ्यापासून आपण दुसरी गुळपोळी बनवायला सुरुवात करूया. लाटणीच्या साहाय्याने लाटून घ्यायचं. पुरणपोळी बघा, ही एक्स्ट्रा जागा जी उरली ना पिठाची, ती आम्ही कटिंग करून चिरणाच्या साहाय्याने कटिंग करून बाजूला ते पीठ बाजूला केलं आणि मध्ये जे गूळ दिसतं ना तेवढंच आम्ही ती गुळपोळी ठेवली.
हां, केली. आणि आता
चला ही तव्यावर आम्ही टाकून घेत आहोत. तव्यावरती ही गुळपोळी टाकण्यापूर्वी तवा पुसून घेतला आणि मग ही गुळपोळी या ठिकाणी टाकली आहे. काय आहे, गुळपोळी लाटताना आपल्याला समजतं की गुळ पोळीच्या आतमध्ये पुरण कुठपर्यंत भरलं आहे. त्याच्या बाहेर जर पिठाचा जर एक्स्ट्रा भाग आपल्याला दिसत असेल ना तर ते चिरणाच्या सहाय्याने कट करा आणि मग अख्खी गुळपोळी जी आपण बनवली आहे ती गुळपोळी तव्यावरती टाका. ही गुळपोळी या ठिकाणी आम्ही शेकून घेत आहोत. चला परतून घेऊया. चांगली चपाती फुगते ना तशी फुगलेली आहे. जर या गुळपोळ्या कोरड्या असतील ना तर ह्या आपण साध्या चपातीच्या डब्यामध्ये तशाच ठेवल्या तरी थंड ठेवायच्या, गरम ठेवायच्या नाही.
थंड होऊन झाल्या.
नाही तर गरम ठेवल्या तर काय होणार, वाफांमुळे त्याचं पाणी आहे ना परत त्या गुळपोळीवरती पडणार आणि मग त्या खराब होऊ शकतात. काय मग आपण डब्यामध्ये भरून ठेवा, 1-2 दिवस राहतात चांगले.
चला, ही गुळपोळी तयार झालेली आहे. चला, काविलतेच्या सहाय्याने मगाच्या ताटामध्ये गुळपोळी काढून घेत आहोत. वाव, खूप सुंदर अशी वाफाळलेली अशी गुळपोळी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या गुळपोळीवरती आपण साजूक तूप लावून घ्यायचं आणि मग या गुळपोळ्या खायला घ्यायच्या. वाव, खूपच सुंदर. बघा, गुळपोळीवरती टाकल्यावर कसं वितळतंय. गरम गरम अशी ही साजूक तुपात गुळपोळी खायची असते. अशा प्रकारे आम्ही ह्या गुळपोळ्या बनवल्या. हे बघा, आतून बघा कशी दिसते आहे, का सुंदर दिसत आहे की नाही गुळपोळी.
गुळपोळी.
बघा, सर्व बाजूनी गुळ लागलाय ना पोळीला. सुंदर छान अशी गुळपोळी थंडीच्या दिवसात खायच्या असतात. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर नक्की घरी करून पहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.